काय राव मामा तुम्ही
काय झालं आता?
खरं आहे तुमचं.
मग काय खोट आहे?
काय खोटं आहे मग मलाच विचारा. अहो, 15 दिवसाला नादी लावले, पोरगी बघतो ना पोरगी बघतो.
अरे, तुम्हाला मी 100 पोरी बघितल्या.
मग काय झाले?
काय पोरी म्हणते ती हाय 1.5 फूट आणि काळे बे म्हणते ती. आता काय करायचं मग?
आता काय पीठ लावून फिरू का? हाय हाय आता.
मग आता काय करायचं सांगा तुम्ही.
अहो, पण असं म्हण माझी नेहमी गेली की मसनात. आता 35 ओलांडलं आणि कवा माझं लगीन व्हायचं?
मग एक पोरगी आहे.
हाय?
हाय, आपलीच आहे.
तुमचीच?
चला, दाखवतो तुम्हाला. ती बघा पसंत पडते का?
पोरगी आहे म्हणल्यावर.
आणि ती जर नाही पसंत पडली तर परत पोरगी नाही तुम्हाला बघा. शेवटची आता पर्याय. चला.
लवकर चला. आता होते होते लगीन माझं आता.
ठीक आहे.
3 वाजता आले तर राव.
अरे, आमचे 2 वाजता लाईट गेली. आता घरात लय गरम होतोय.
मग आता?
काय करा तुम्ही, झाडाखाली बसा इथल्या. मी पुरीला घेऊन आलोच.
लवकर या.
या.
नाहीतर अजून 15 दिवस नादी लावून बसताल घरात जाऊन.
आणि जाऊ ना कुठं, मी आलो माघारी.
नाही नाही, कुठं कशाला जातोय आता?
चालतंय.
आता पोरगीच बघायचं म्हणल्यावर, लगीन याव करायचं म्हणल्यावर आता काय खेटल्याशिवाय आयला कुठं आणलंय खदानीत काय तुमचं पाहुण्यानं. सावली आहे मात्र चांगली.
आजकल की लड़कियां कमाल करती है। ओए, आजकल की लड़कियां कमाल करती है।
पाहू ना.
आ?
उठा. हो ना, पण ते मला पिलं ताण लागली मला.
अरे, पाणी मला आणले का तुम्हाला? घर नव्हतं काय? घरी पिऊन यायचं होतं की.
गेलो तूच पोरगी घेऊन आलो मी.
हा, नाही, नाही, बरं ती महत्वाचं होतं.
महत्वाचं लगीन आहे का पाणी?
नाही नाही, हे पाणी प्यायचं महत्वाचं लगीन आहे आपलं.
पाहू ना.
आ?
आहे का पोरगी पसंत?
हाय राव, हाय हाय.
आहे ना?
हाय हाय.
तुम्हाला जे काय विचारायचं आहे का आताच विचारा.
हा.
परत म्हणायचं नाही मला हे सांगितलं नव्हतं, ते माहीतच नाही, तुम्ही फसवलंच. काय असेल ते तुमच्या तुम्ही बघा.
नाही नाही, बरोबर आहे. आयफोन घेतलाय बरं का.
अरे, माझी पोरगी दाखवते, माझ्या शेवट मारतो ठोकाले.
नाव काय आहे तुमचं?
कुठलं? शाळेच्या दाखल्यावरचं सांगू का घरातलं सांगू?
दाखल्यावरच.
दाखल्यावरच कोमल. मला घरात लाडानं गुड्डी म्हणते.
पाहू ना.
हा.
गाणं बी लय भारी म्हणते हो.
गाणं बी म्हणते का?
हा.
गाऊन दाखव बर.
गाऊन वय रात्रीच घातला होता, त्याच्यावर भाजी सांडली. वाळल्यावर दाखवती की.
वाळू द्या, वाळू द्या.
वाळू द्या? इथं कुठली आली वाळू, खडी, शिमीट? आमच्या घराचं काम चालू आहे तिकडे, तिकडं आहे.
पाहू ना, कधी आहे तारीख मग?
तारीख?
हा.
अहो, कशाची तारीख धरताय? ह्या झाडाला लटकावा मला. अजिबात तुमची पोरगी करा नको रे बाबा.
आधी कशाला मला पसंत आहे?
अहो, कशाची पसंत आहे? बघितलं म्हणजे तोंड चांगलं दिसलं म्हणून म्हणलं होय. आपण मी एक बोलतो, ती तिसरंच बोलते.
अहो, तुम्हाला सांगितलं ना, गुण एक नंबर आहेत पोरी आहेत.
अहो, तुमचं गुण नको रे बाबा. माझं आणि तिचं 36 36 गुण जुळतेला सगळा तमाशा होऊन बसला आमचा.
तुमचं लगीन व्हायचं नाही असं वाटतंय मला तर असं.
मी रांडकाच राहतो, पण तुमची पोरगी करा नको. चालू रे बाबा.
अ पाहुणा, मोबाईल.
मोबाईल राहू दे तुम्हाला, जाता द्या पुरीला तुमच्या.
ए, मोबाईल तर नाही राव.
लड़कियां कमाल कर।